महाराष्ट्र राज्य सेवा मुख्य परीक्षेमध्ये सिडको भागातील रहिवासी बालाजी कदम राज्यात एकोणीसावा, सिडको भागात तसंच काकांडी म तालुका नांदेड या गावामध्ये निवडीबद्दल करण्यात आला जल्लोष. महाराष्ट्र राज्य सेवा मुख्य परीक्षेत सिडको परिसरातील त्यासोबतच मुळगाव काकांडी दरे तालुका नांदेड येथील युवक बालाजी शिवाजी पाटील कदम हा राज्यात एकोणीसावा आला असून त्याचे मित्रमंडळी तसंच कदम परिवार आणि कुटुंबीय तसंच सिडको आणि काकांडी दरे तालुका नांदेड यांच्या वतीनं अभिनंदनाचा वर्षाव केला जातो आहे. बालाजी शिवाजी कदम यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण सिडको येथील शिवाजी विद्यालय इथून झालं. त्यासोबतच उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण करून श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी आणि तंत्रशास्त्र महाविद्यालय विष्णुपुरी इथून अभियांत्रिकीचं बी टेक ही परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. यापूर्वी राज्यसेवा मुख्य परीक्षेत दोन हजार एकवीस साली राज्यात बारावा येण्याचा बहुमान त्यांनी पटकावलेला होता. तर यावर्षी दोन हजार बावीसमध्ये झालेल्या परीक्षेत महाराष्ट्रातून एकोणीसावा येण्याचा बहुमान मिळालेला आहे. वडील शिवाजी कदम हे Nanded M I D C भागातील टेक्सकॉम इथं कर्मचारी म्हणून कार्यरत होते. बालाजी कदम यांनी यापूर्वी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये नेत्रदीपक यश संपादन केलं आहे. त्याच्या या यशाबद्दल तसंच महाराष्ट्र राज्य सेवा मुख्य परीक्षेमध्ये राज्यातून एकोणीसावा आला त्याबद्दल आज दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे माजी उपमहापौर विनय पाटील गिरडे, युवा नेते उदयजी देशमुख, नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण देशमुख, माजी अध्यक्ष रमेश ठाकूर, पत्रकार दिगंबर शिंदे, सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील कदम, छायाचित्रकार सारंग नेरळकर, तिरुपती पाटील घोगरे यांच्या वतीनं त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा यथोचित सन्मान गौरव करण्यात आला. सिडकोकरांसाठी तसंच काकांडी दरे तालुका नांदेड येथील ग्रामस्थांसाठी ही अभिमानाची बाब असून येत्या काही दिवसांमध्ये अधिकाधिक विद्यार्थी माझ्यासारखेच महाराष्ट्र राज्य सेवा परीक्षेच्या माध्यमातून नेत्रदीपक यश संपादन करावे या आशयाचा आशावाद त्यांनी सत्कारानंतर उत्तर देताना आपलं मनोगत व्यक्त केलं.
माझं नाव कदम बालाजी शिवाजी आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीसमध्ये माझी राज्यामध्ये एकोणीसाव्या क्रमांकाने निवड झालेली आहे. यापूर्वी राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसमध्ये बारावा रँक होता व त्यावेळी मी रा उपनिबंधक सहकारी संस्था या पदावर माझी निवड झाली होती. माझे शिक्षण गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड येथून झालेले आहे आणि बारा बारावीपर्यंतचे शिक्षण यशवंत महाविद्यालय नांदेड येथून झालेले आहे. यापूर्वी तसेच प प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शिवाजी विद्यालय सिडको नांदेड येथून झालेले आहे.
यापूर्वी मी टाटा टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये दोन वर्ष I T engineer म्हणून पण काम करण्याचा अनुभव अनुभव घेतलेला आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये मग दोन वर्ष टाटा कंपनीमध्ये काम केल्यानंतर स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी प्रयत्न केला पाहिजे असं ठरवून मग मी जॉबचा राजीनामा देऊन नंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला सुरुवात केली होती. त्यानंतर एकवीसमध्ये मला उप जिल्हा उपनिबंधक पदावर निवड झाली आणि आता बावीसमध्ये एकोणीसाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो आहे. त्यामुळे आता एक अजून चांगल्या पद प्रकारचे क्लास वन पद मिळेल अशी अपेक्षा आहे. या सर्व यशाबद्दल मी माझे वडील व माझे कुटुंबीय आणि सर्व मित्र आणि शिक्षक वर्ग यांचे आभार व्यक्त करतो.
आपल्या या यशानंतर निश्चितपणे सिडकोकर असतील किंवा आपण काकांडी या मूळच्या गावचे आहात त्यांना अभिनंदन तर आहेच, परंतु येती पिढी त्या अनुषंगानं इतरांनी आदर्श किंवा अभ्यास कशा पद्धतीने करावा असं आपण त्यांना मार्गदर्शन कराल?
ॲक्च्युली कसं आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला कुठली पण पदवी घेणं गरजेचं असतं. तर त्यामुळं तुमचं जे दहावी आणि बारावीपर्यंत शिक्षण आहे हे जास्त जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने तुम्ही इथे जास्तीत जास्त पर्सेंटेज आणून चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कारण स्पर्धा परीक्षेचा मूळ टप्पा दहावी दहावी आणि बारावीपर्यंत अभ्यासावरच असतो. हे तुम्ही इथं इथं जितका चांगला अभ्यास करणार तितकं तुम्हाला पुढे सोपं जातं. आणि पदवीनंतर तुम्ही आता कसं आहे, कॉम्पिटिशन खूप वाढत चाललेलं आहे, लाखो मुलं स्पर्धा तयारी करतात, त्यामुळे तुम्हाला यश मिळालं जायची शाश्वती नाही आहे. त्यामुळे दोन तीन वर्ष फुल तयारी करायची. पण तयारी करताना जे बेसिक कन्सेप्ट्स आहेत ते समजून घ्यायचे आणि ज्या आणि मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न पाहून तुम्ही तयारी करायची.